धुळे तालुक्यातल्या बिलाडी गावाला विविध प्रकारच्या समस्यांनी ग्रासलं असून या समस्यांमुळे नागरिकांना विविध प्रकारच्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. या समस्यांबाबत सरपंचांसह ग्रामसेवकाला वारंवार तक्रारी करून देखील सरपंच व ग्रामसेवक गावातील समस्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांकडून करण्यात आलाय. सरपंच व ग्रामसेवक समस्या सोडवतच नसतील तर ते काय कामाचे, असा सवाल यावेळी ग्रामस्थांकडून उपस्थित केला जातोय.
आमच्या गावामध्ये नाल्या केल्या ना, ते एवढे एवढे पैसे आणले, ते पैशाचं पुरं घाण साचून वरून पाणी वाहत आहे आणि वास येत आहे. ते तिकडे काढले नाल्या, या इथं पण टाकल्या, इथं पण वरून पाणी वाहायचे. हा, त्या तिकडे ते पण नाही काढून घेतले. पैपार वाटी पाणी जायचं नाही.
काहीच मागणी नाही आम्ही.
काही नालीसना वास येस ना आमले, त्या दाखला पैपी बी नाही जोई येत आणि राम मंदिर आम्ही सेवा करायला जातो, ते बडा वास येस तरी.
काय मागणी तुमची?
माझी काय चांगली सेवा ना मग तो एवढा मोठा पैप जोईजे जरासा. डास आहे तर मग या दाखला पैप वरतीन पाणी वास. काहीच होतच नाही. ग्रामपंचायत कोणीच करत नाही, बिलाडी नाही.
करतास अपुरा करतास.
सरपंच बी ध्यान देस नाही का?
करतस तसं सरपंच अपुरा. कोणी ध्यान देत नाही. सरपंच ध्यान देत नाही, कोण ध्यान देत नाही.
तुम्ही निवडी देतात?
मग निवडतस आम्ही त्यासले. काय करा ना?
काम करत तरी निवडी देतात.
अपुरी नाली करेल आम्ही.
आजारी पडतात जा. सरलाबाई कैलास पाटील, बिलाडी. मग आम्हाला नाल्या चांगल्या करायला पाहिजे, दर्जानं चांगलं करायला पाहिजे, मंदिराचं चांगलं करायला पाहिजे, गावाची सेवा करायला पाहिजे बस.
आणि नाल्या मोठे पाईप पाहिजे, छोटे छोटे पाईप.
पाईप पाहिजेत ना, गावाचं पुरं गावाचं पाणी येतं आमच्या नाल्यामध्ये. हो, काहीच नाही, डास बंद करतात, बिलकुल डास आजारी पडतायत, दवाखाना भरावा लागतो बस एवढंच.
काय मागणी तुमची?
आमची मागणी नाल्या चांगला करायचा, दर्जा चांगला करायचा आणि मंदिर चांगलं करायचं, गावाची सेवा करायची. आमच्या नाल्यात 10 वर्षापासून काम पुरं केलेलं नाही, त्याने अपुरं केलं आहे. आम्हाला स्वच्छता जोजे, आम्हाला काहीच नाही लागणार आहे.
बोला.
पाटीला राम मंदिर आहे, तिकडे जातो तर नालीचं पाणी वाहतं मंदिरामध्ये, तसंच जायला लागतो आम्हाला. आणि काही सप्ताह सप्ताह राहिला तर तिथं बी पाणीमध्ये घाणमध्ये भटतात लोक. आम्हाला तेवढी व्यवस्था पाहिजे.
मी सुखलाल भैसाने, राहणार बिलाडी, भीम आर्मी तालुका अध्यक्ष.
माझी समस्या आहे की पत्रकार बांधवांनो, समाज मंदिराचा, समाज वट्टाचं काम आहे. समाज वट्टापाशी एवढी घाण आहे, याच्यामध्ये ग्रामसेवक, सरपंच काही काही लक्ष घालत नाही. उलट राम मंदिरापाशी बी दुनियाभरची घाण आहे, गटरी पूर्णपैकी ब्लॉक आहेत. एवढी समस्या त्यांनी करून द्यावी ही माझी विनंती आहे. आणि समाज मंदिराची ही दिशा आहे, संपूर्ण घाण आहे, टोटल घाण आहे आणि काही लक्ष देत नाही. कोणीच काही लक्ष देत, काहीच करणार नाही. कोणी काही भुगल्या काही आवरत नाही, कोणीच काही आवरत नाही. ग्रामसेवकचं, सरपंचाचं काही लक्ष नाही आहे ना, त्याची बावडीचं लक्ष आहे, कोणाचंच काही लक्ष नाही. इथं समाज मंदिर आहे आणि समाज मंदिर संपूर्ण समाज आहे, संपूर्ण समाजाची जागा आहे. आणि लाईट वगैरे काहीच चालू नाही इथं. हा बी लाईट बंद आहे, यो बी बंद आहे. आणि बाई माणसांना काहीच बसायचं आहे हे बी नाही आहे, संडास वगैरे वा काय कुठं काय बसते ते बी काहीच नाही आहे. पूर्ण दुर्लक्ष आहे आणि पूर्ण पूर्ण म्हणजे खराबीच आहे. काही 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 इथं काहीच नाही आहे, दुसरं काहीच नाही इथं. फक्त आपलं सेफ साईड पाहत आहे. निधी येऊन मी निधी खाऊन गेले, समाज मंदिराची निधी येऊन गेली, बाबा निधी खाऊन गेली. काहीच इथं काहीच अजिबात काहीच कुठलाच रूल नाही आहे. त्यांचे त्यांचे कामं करता, इथं कोणी लक्ष घालत नाही. एवढी घाण आहे, एवढं गटरी पास आहे आणि इकडची गटरीचं काम केलं आहे, ही टोटल गटरी पूर्ण ब्लॉक आहे. तिकडचा जो संडास आहे तो संडास समाज मंदिरावर इथे येतो वाहून. इथं काहीच कामाचं नाही आहे. कोणी सरपंच कोणीच लक्ष देत नाही, कोणीच काही करत नाही इथं. हे लाईटचं बी काम आहे, लाईट बी बंद आहे, संपूर्ण अंधार राहतो. बाई माणसाला चालायला बी त्रास होतो इथं. रातपाट आहे, इचू काटे हिंडता इथं, साफसूफ सगळे हिंडता इथं. इथं लाईटचा बी प्रॉब्लेम आहे. याच्या पहिले राम भदाने बी आपले जिल्हा परिषद सदस्य होते, आता आमदार झाले, त्यांनी बी लक्ष द्यायला पाहिजे इथं आणि त्यांनी लक्ष देऊन काम करायला पाहिजे, ही माझी विनंती आहे. नाही तर पुढचं आम्ही करू काय करायचं तर आम्हाला.
बिलाडी गावात अस्वच्छता, गटारींचं अपूर्ण केलेल्या कामामुळे बाहेर येणारं दूषित पाणी, गाव दरवाजाची दुरावस्था, गावातल्या विविध भागात घाणीचं साम्राज्य, अमरधामची दुरावस्था, पाण्याचा प्रश्न, सरपंचांसह ग्रामसेवकाची गैरहजेरी यांसह विविध प्रकारच्या समस्यांनी बिलाडी गावाला ग्रासलं आहे. यामुळे गेल्या अनेक महिन्यांपासूनच्या समस्या सुटत नसतील तर सरपंच आणि ग्रामसेवकांचा काय उपयोग? गावाच्या स्वच्छतेचा कारभार एकाच कर्मचाऱ्यावर असल्यानं स्वच्छता होणार तरी कशी, असा संतप्त सवाल उपस्थित करत गावातील समस्या सोडवण्याची मागणी ग्रामस्थांकडून जोर धरतीये. Bureau report, Maza Maharashtra news, धुळे.